माते तुझे ध्यान आम्हास लाभो, तुझे नाम अमुचे मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास.
हरि गुरुजी आणि कृष्णानंद स्वामी उभयता विवाह करणे अथवा न करणे या विषयावर चिंतन करत होते. तात्विक भाग सांगून कृष्णानंद स्वामी हरिगुरुजींचे समाधान करण्याचा प्रयत्न करत होते. विवाह न करणे म्हणजे केवळ विषयांपासून पलायन, असे केल्यास इंद्रियांचे काय? त्यांच्या या इंद्रियांच्या बद्दल विचारलेल्या प्रश्नावर हरिगुरुजी अगदी सहज उत्तरले, दादा, इंद्रियांवर संयम मिळवायचा. <laughs> अपेक्षित उत्तर मिळाल्याप्रमाणे स्वामी लगेच सांगते झाले, हरी, केवळ इंद्रिय निग्रह करून संयम साधता येत नसतो. चित्त जेव्हा परमार्थाकडे लागते तेव्हा इंद्रिये धुमाकूळ घालतात, ती उफाळून येतात, बंधन घातले जात असल्याची जाणीव त्यांना होते. भोग भोगणे हे त्यांचे नैसर्गिक कर्म, तेच इंद्रियांना मिळाले नाही तर ती विकृत होतात. मग चित्ताची स्थिरता संपते, परमार्थ गडबडतो. त्यामुळे केवळ आंधळेपणाने संसारात पडण्यापेक्षा त्याच संसाराला प्रपंच म्हणून स्वीकारले तर परमार्थ कोणत्याही व्यत्ययाविना च्युतीशिवाय पूर्ण होतो. वेगळा संदर्भ वाटल्याने हरिगुरुजी एकदम विचारते झाले, म्हणजे काय दादा? स्वामी म्हणाले, हरी, च्युती म्हणजे मूळ ध्येयापासून दूर जाणे. विवेकाने जर त्याच संसाराला प्रपंच म्हणून स्वीकारले तर परमार्थ हे आपले आयुष्यातले ध्येय बनते. मग त्यापासून तो कधीही ढळत नाही. अशी अच्युत म्हणजे स्थिर बुद्धी त्याला लाभते. आणि मग इंद्रिये भलेही त्यांचे भोग भोगोत, चित्तवृत्ती स्थिर राहते, चित्त परमार्थी स्थिर राहते. शेवटी चित्ताच्या सततच्या सहभागाशिवाय इंद्रिये अधिक काळ भोग भोगूच शकत नाही.
हळूहळू इंद्रिये चित्ताला शरण येतात. यालाच योगशास्त्रात प्रत्याहार म्हणतात. प्रत्याहार असाच सहज विकसित होणे गरजेचे असते. इंद्रियांवर बळजबरी करून तो साधला जात नाही. जर विवाहाच्या बंधनात व्यक्ती पडली नाही आणि इंद्रिये त्रास देऊ लागली तर त्यांचं शमन कसं करायचं? म्हणून आपल्या संस्कृतीत विवाहाला, गृहस्थाश्रमाला सर्वश्रेष्ठ मानले आहे. एकीकडे कुठलंही फारसं दमन न करता इंद्रियांवर विजय मिळवता येतो आणि दुसरी बाब म्हणजे परमार्थ ही साध्य करता येतो. मायेचं खरं स्वरूप हे आहे. ते जर जाणलं नाही आणि संसार गुंतवतो म्हणून पळापळी केली तर माया अधिक वेगाने आपल्याला गाठते आणि गुंतागुंत वाढत जाते. परमार्थ बाजूला राहून मायेशी संघर्ष करण्यात आयुष्य निघून जातं. यात जर उपासना होणार नसेल तर हे पलायन काय कामाचे? भक्तियुक्त प्रपंच करता करता जो योग साधला जातो तो जर समाज आणि संसार विन्मुख होऊनही साधता येत नसेल तर ध्येय उत्तम असूनही मार्ग चुकल्याने एक जन्म वृथा गेला असंच होणार नाही का? इतका वेळ वेगळी भूमिका असणारे हरिगुरुजी ऐकण्यात जरा गढून गेल्याचे दिसले. काही काळ विचार करून ते म्हणाले, दादा, हे सर्व आपण सांगता तसे स्वीकारले तरी आयुष्यभराच्या जोडीदाराने देखील ते स्वीकारली पाहिजे ना? अन्यथा त्या जोडीदारावर अन्याय झाल्यासारखं नाही होणार. यावर स्वामी ठामपणे म्हणाले, अगदी बरोबर बोलतोय हरी. जोडीदारावर लादण्याचं काय कारण? प्रपंच करता करता सारी कर्तव्ये पार पाडताना आपलं वर्तन, जीवनशैली, विचार यावर आपण ठाम असू. आपले निर्णय जर विवेक बुद्धीने घेतलेले असतील तर न सांगता जोडीदार देखील तोच मार्ग स्वीकारतो. कुठलीही संघर्षाची भूमिका न घेता, कोणतीही गोष्ट न लादता आपल्या जीवनशैलीतून सगळं साधणं हीच खरी मायेला जिंकण्याची कसोटी आहे. तेवढं जर जमलं तर प्रपंच करावा लागत नाही, होत जातो. परमार्थाच्या वाटेतील संभाव्य अडथळे आपोआप दूर होतात. केवळ श्रद्धा ठेवून हे सारं स्वीकारावं लागतं.
हरिगुरुजींना हे सगळं सांगून आश्वासकपणे स्वामींनी डोक्यावरून हात फिरवला. ते म्हणाले, हरी, सद्गुरू आज्ञा देखील विचारावीस असे मला वाटते. हरिगुरुजींनी मान डोलावली. सायंकाळी संध्या झाल्यावर हरिगुरुजींनी सद्गुरू सिद्धनाथ महाराजांना दर्शनाची मनापासून विनंती केली. नित्यानंदी स्वरूप तुमचे वायू सवे संचरे, ब्रह्मानंदी निमग्न असता तुची आता धावरे. सायंकाळी तुम्हासी स्मरता विघ्नेची होती दूर रे. सद्गुरु सिद्धनाथा येऊन आता भक्तासी तू पावरे. सद्गुरूंना देखील या प्रसंगाचे महत्त्व माहिती होते. सद्गुरूंनी शिष्याचा हट्ट पुरवून दर्शन दिले. सर्व प्रश्नांना उत्तरे देऊन विवाहाची आज्ञा दिली. केवळ आज्ञा दिली नाही तर पुढील परमार्थाची गती विवाहाशिवाय मिळणारच नाहीये हे स्पष्ट केलं. ही सद्गुरूंची आज्ञा हरिगुरुजींनी कृष्णानंद स्वामींना सांगितली. त्यांना विशेष समाधान लाभले. आता हरिगुरुजींच्या मनातील मळब दूर झाले होते. सर्व शंका दूर झाल्या. त्यामुळे स्वामी कृष्णानंद जरा अधिक गतीने विवाहाच्या कार्याला लागले. काही स्थळांची माहिती जवळच्या मंडळींनी दिलेली होती. त्यातील काही पत्रिका जुळवून पाहण्याचे काम स्वामी करू लागले. त्यातील एक पत्रिका उत्तम जुळत होती, तेवढी स्वामींनी बाजूला काढली. द्वारकाबाईंना ते सांगत होते, बरं का, हरीकरता एक चांगलं स्थळ आलंय, आपल्या सखाराम पंतांच्या ओळखीचं आहे. राहुरीच्या अलीकडे ते केंदळ म्हणून गाव आहे ना, त्या गावातलं. द्वारकाबाई विवाहाच्या विषयाने आनंदी झाले. कशी असेल मुलगी याचा त्या विचार करू लागले. हे नेमके कोणते स्थळ होते? एवढ्या तप करणाऱ्या हरिगुरुजींना योग्य अशी कन्या कोण होती? हे सर्व पाहूयात पुढील कथाभागात.
ॐ नमो नारायणाय. जय जगदंब हंसतीर्थ स्वामी. ॐ नमो नारायणाय. जय जगदंब हंसतीर्थ स्वामी.